जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. धर्म ही अफूची गोळी आहे असं मार्क्स बोलला होता, कार्ल मार्क्स. आणि कार्ल मार्क्सच्या ह्या थेरीवर समाजवाद हा आधारलेला आहे. मग लेनिन असो, स्टॅलिन असो, माओ झेडॉंग असो, त्याला आपण माओची विचारसरणी, माओवाद असं म्हणतो. ही सगळी जी लोकं त्याच्यानंतर आली ते आपल्या भारतातले सगळे माओवादी, नक्षलवादी, म्हणजे खूप मोठी यादी आहे, जे मी नेहमीच नावं घेत असतो, खूप मोठी यादी आहे, कुठं कुठं काय किती नावं घ्यायची. त्या धर्माच्या धर्माला अफूची गोळी म्हणून ज्यांचा बेस भारतामध्ये, ज्यांचं एक हे आहे, एक खूप मूलभूत जे शस्त्र आहे, जे एकदम अतिशय ज्याला म्हणू आपण की बेसिक गोष्ट आहे धर्माला सुरुंग नाव लावण्याची किंवा त्यांचा विचार पेरण्याची, ती म्हणजे धर्मचिकित्सा. हे धर्मचिकित्सा करून, हे देवी देवतांची विटंबना करून हे पाय रोवण्याचं काम समाजामध्ये करतात. पश्चिम बंगालमध्ये आज आपण विचार करतो, आपण बघतोय की बाबा तिथे मुसलमानांनी हैदोस माजवलेला आहे, मुसलमानांनी तिथे उद्रेक केलेला आहे मुर्शिदाबाद सारख्या घटनांच्या मार्फत. पण आपला जो सामान्य हिंदू आहे, जो सामान्य हिंदुत्ववादी आहे, तो त्याची तर्कबुद्धी वापरण्यामध्ये खूप कमी पडतोय असं माझ्या लक्षात येतं. मुर्शिदाबादवर जेव्हा मी गेल्या वेळी व्हिडिओ बनवला तेव्हा मला दोन तीन प्रतिक्रिया अशा आल्या की आम्हाला वाटलं तुम्ही मुर्शिदाबादच्या विषयावर बोलणार, पण तुमच्या विषयाचा व्हिडिओचा विषय भरकटला, अपेक्षेप्रमाणे तो झाला नाही, तो विषय वेगळा आहे, तुम्ही वेगळ्या विषयावर बोलला. काय आहे ना, जेव्हा आपली आकलन क्षमता कमी असते, म्हणजे प्रत्येक गोष्टीशी उलगडून सांगायची एक पंधरा सोळा मिनिटाच्या बारा तेरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये हे कठीण असतं. माझा असा समज आहे की समाज सुज्ञ आहे, बऱ्याचदा समाज सुज्ञ पण आहे, पण काही लोकांना जाणून ते ऐकून घ्यायचं नाही. आता मी त्याची उकल करतो की मी तसं का म्हणतोय की त्यांना अभिनंदन आणि यांना शुभेच्छा, महाराष्ट्रातल्या लोकांना शुभेच्छा आणि पश्चिम बंगालच्या लोकांचं अभिनंदन, या दोन गोष्टी कशा जुळलेल्या आहेत. एक साधा विषय आहे की पश्चिम बंगालमध्ये जो आतंक होतोय त्याला केवळ मुसलमान जबाबदार नाही आहेत. पश्चिम बंगालमध्ये एम I एमचं राज्य नाही आहे, पश्चिम बंगालमध्ये मुस्लिम लीगचं राज्य नाही आहे, पश्चिम बंगालमध्ये कुठल्याही मुस्लिम पक्षाचं, मुस्लिम संघटनेचं राज्य नाही आहे. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांचं राज्य आहे आणि ममता बॅनर्जी यांच्या पक्षाची म्हणजे Trinamool काँग्रेसची जी मौलिक तत्व आहेत ते आपण समजून घेणं गरजेचे आहे. पश्चिम बंगाल हे अख्खा कम्युनिस्ट स्टेट आहे, तिथं सर्वाधिक कम्युनिस्ट विचारसरणी पेरलेली आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
हे साधी गोष्ट आपल्या समज आपल्याला समजली तर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की वामपंथींच्या, डाव्यांच्या, समाजवादी लोकांच्या खांद्यावर कोणी बंदूक ठेवलेली आहे, तर ते कट्टर इस्लामने त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवलेली आहे हे आपल्या लक्षात येईल. ही साधी गोष्ट आपल्या लक्षात आल्यानंतर आपल्याला दुसरी जी गोष्ट लक्षात येईल ती अशी की इस्लामला कुठे जर का प्रवेश करायचा असेल आजच्या युगामध्ये, आजच्या काळामध्ये, ह्या फिफ्थ जनरेशन वॉरफेअरमध्ये, तर त्याला हा खांदा लागेल. त्याला जमीन भुसभुशीत करून देण्याचं काम हा समाजवाद, हा वामपंथ, हा डावा विचार करतो. हा समाजवाद, हा वामपंथ, हा डावा विचार Maharashtra मध्ये पेरण्याचं काम केवळ समाजवादी, वामपंथी आणि डावी लोक करतायत अशातला भाग नाही. त्यांची त्यांचं जे मूलभूत शस्त्र आहे ज्याचा मी उल्लेख केला आहे ते म्हणजे अतीव धर्मचिकित्सा, अतिरेकी इष्टदेव देवी देवतांची आपल्या धर्मातल्या महापुरुषांची जी चिकित्सा आहे हे त्यांचं प्रमुख शस्त्र आहे. त्या प्रमुख शस्त्राला अजूनही धारधार करण्याचं काम हे उजवे समाजवादी Maharashtra मध्ये करत आहेत. आणि उजवे समाजवादी म्हणजे ते हिंदुत्ववादी, जे स्वतःला सावरकरवादी म्हणवतात, विवेकवादी म्हणवतात किंवा आधुनिक विचारसरणीचे हिंदुत्ववादी किंवा नास्तिक हिंदुत्ववादी म्हणवतात. याचे खूप सारे उदाहरणं असे बंडल्स ऑफ एक्झाम्पल्स मी देऊ शकतो. सीताराम गोयल यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल काही अनु अनुद्गार काढले होते. त्यांनी आर एस एसला बंच ऑफ डफर्स म्हटलं होतं. बंच ऑफ डफर्स त्यांनी का म्हटलं होतं त्याचे कारण आपल्याला आता लक्षात येतं. संघामध्ये संघाच्या विरोधात जर कोणी विरोधी विचारसरणीचा व्यक्ती बोलतो तर सर्वात आधी मी उभा राहतो, सर्वात आधी मी त्याच्या अंगावर धावून जातो. कारण की संघाला आम्ही मानतो, संघाच्या शक्तीला आम्ही जाणतो आणि संघ आपला आहे म्हणून आम्ही त्यांच्यावर टीका सुद्धा करतो. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की संघ त्या टीकेला सकारात्मक घेतोय का? संघच नव्हे तर काही हिंदुत्ववादी संघटना, काही हिंदुत्ववादी नेते त्या टीकेला सकारात्मक घेत आहेत का? तुमच्यामध्ये कदाचित ती दूरदृष्टी नाही आहे किंवा ती कमी पडतीये. काल परवा एका मुस्लिम पत्रकाराने एक विचार मांडला समाज माध्यमावर आणि त्या विचारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदुत्व हा शाप आहे अशा पद्धतीचं विधान त्याने लिहिलं. त्याने हे विधान लिहिल्यानंतर खाली संदर्भ दिला आणि त्याच्यानंतर तिथे एक विवेकवादी, एक्स वाय झेडवादी आपल्यातला हिंदुत्ववादी तिथे आला आणि त्याने सांगितलं की बाबा तू दिलेले संदर्भ खोटे आहेत, माफी माग नाहीतर लेख माग घे. तेव्हा मी त्या संदर्भाच्या फोटोकॉपीज काढून तिथे टाकल्या की त्याने दिलेला संदर्भ खोटा नाहीये. तर त्याच्यावर त्यांनी सांगितलं की त्यांनी ते पोस्ट एडिट केली, पहिल्यांदा चुकीचे संदर्भ दिले होते नंतर, तर त्याच्याशी काही सोयरसुतक नाही, तो बोलला ते खरं आहे आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे. आता तीन दिवस झाले हा महानुभाव प्रयत्न करतोय की ती पोस्ट मी कशी काउंटर करू, ती पोस्ट मी कशी खोडून काढू.
आणि हे तीन दिवस झाले, तीन दिवस झाले तो छोटे छोटे रिसर्च करतोय, त्याच्यावर मला मेसेजेस येत आहेत आणि तो काउंटर करण्याचा प्रयत्न करतोय. तीन दिवस झाले. यानं काय झालं, यानं एका विवेकवादी हिंदुत्ववाद्याचे तीन दिवस गेले, सोबतच त्याला फॉलो करणाऱ्यांचे सुद्धा, कारण की त्याचे फॉलो करणारे सुद्धा वाट पाहत आहेत. तिकडे मुर्शिदाबादमध्ये दंगली सुरू आहे आणि आमची पोरं इथं कशात गुंतलेली आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदुत्व हा शाप आहे हे कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये म्हटलं होतं, का म्हटलं होतं, कशासाठी म्हटलं होतं हे शोधण्यात. आता तुम्ही म्हणाल की बा हे कीबोर्ड बडवे करून तरी काय घेतील, ते तिथं गुंतले त्यांना काय फरक पडणार आहे. तर हे पाच दहा पंधरा लोक तिथं गुंतलीत, बाकीची कुठं गुंतलेली आहेत. आज सकाळी मला मेसेज आला की बाबा संघाने एका ठिकाणी, आता मला जास्त डिटेलमध्ये विचारू नका, मग काय होईल माहिती आहे का, सगळेच नागडे होतील त्याच्यामुळे. आणि मला जर असं विचारत राहिले तर मला तर आवश्यकताच आहे असं टोचणे मारायची, मग मी नावासहित बोलायला लागेल. तर एका त्यांच्या एका सभेमध्ये ते काय असतं त्यांच्यात, त्यांनीच एक ठरवलं की बाबा आता संघाच्या मुलांनी जाऊन बुद्ध विहारांमध्ये जाऊन स्वच्छता करावी, तिथे झाडलोट करावी आणि तिथे त्या लोकांना आपलंसं करण्याचा प्रयत्न करावा. मुर्शिदाबादमधली दंगल होती. हा हा जो सेवाभाव, हा जो याला आपलं असं करायचं आहे, त्याला आपलं असं करायचं आहे. परवा एका प्रचारकाने एक वक्तव्य केलं की आपल्याला फुलेंचा संघर्ष समजून घ्यावा लागेल, फुलेंचा संघर्ष समजून घ्यावा लागेल सामाजिक समतेचा. तर मग त्या फुलेंच्या सामाजिक समतेचा संघर्ष समजून घेताना आम्ही मोहम्मदाचा पोवाडा पण समजून घ्यायचा का, हा मोठा विषय आहे. माझा या लोकांना विरोध नाही आहे शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीला. माझं असं म्हणणं आहे की जेव्हा हा विषय येतो तेव्हा आम्ही शतशत नमन, आम्ही त्यांचा आदर करतो, इथपर्यंत ते ठीक आहे. पण जेव्हा तुम्ही त्यांना हिंदुत्वाच्या मुख्य प्रवाहात आणायचं आहे आणि त्यांनाच हिंदुत्ववादी करायचं आहे, म्हणजे मध्यंतरी जे उत्तर प्रदेशमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यालाच भगवा रंग देण्याचा जो प्रयत्न झाला होता, जो निंदनीय प्रकार आहे, अत्यंत निंदनीय प्रकार आहे, ते भगवीकरण हे वैचारिक जे म्हणवतात महाराष्ट्रामध्ये ती लोक करण्याचा प्रयत्न करतात. आता त्याच्यामुळे काय होतंय की अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अधिवेशनाबद्दल मी तुझे दोन चारदा पाचदा उल्लेख केलाय की बाबा तिथे जे हे वाक्य बोलल्या गेलं दोनदा की बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घरामध्ये अनिवार्य करा, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या त्या अधिवेशनामध्ये चर्चा करायला हजार विषय आपल्याकडे आहेत आजही. लँड जिहादचा विषय आहे, लव जिहादचा विषय आहे, वक्फ बोर्डाचा विषय आहे, सोबतच आपल्या समाजामध्ये कमी होत असलेली दिवसेंदिवस स्वधर्माच्या बद्दलचं प्रेम, निष्ठा हा विषय आहे. डीजे लावायचा आणि आम्हाला रामनवमीच्या मध्ये लोकांना खूप बोलवायचं आणि हेड काउंटरवर आम्ही मेजर करतो की बाबा आपल्याकडे किती जास्त हिंदुत्ववादी आहे, किती जास्त हिंदुत्ववादी आहेत. परवा एका मिरवणुकीमध्ये हाताने घाणेरडे घाणेरडे इशारा करणारा राम बघितला, तुम्ही बघितला असेल तो व्हिडिओ, एक छोटा मुलगा राम केला आणि तो मिडल फिंगर दाखवतोय लोकांना.
का होतंय हे? कारण की डीजे पाहिजे आम्हाला, आम्हाला हेडकाउंट पाहिजे. परवा एका हनुमान जयंतीला एका गावामध्ये मावळमध्ये गौतमी पाटीलला बोलावण्यात आलं. मी नेहमी म्हणतो की उद्या चालून हिंदुत्ववादी गौतमी पाटीलला बोलावतील किंवा हिंदूंच्या सणा उत्सवांमध्ये गौतमी पाटीलचा हे होईल, प्रवेश होईल, आणि आज झाला तो, हे मी बोललेलो आहे आधी. ऑर्केस्ट्रा घेऊन नाचवणारे, गौतमी पाटीलला बोलवणारे आणि अशा पद्धतीनं रामाचं हे उभं करणारे, मध्यंतरी शिवजयंतीला सुद्धा पोरांनी घाणेरडे घाणेरडे इशारे करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. हा हेडकाउंटचा प्रॉब्लेम आहे. आम्हाला गर्दी पाहिजे, आम्हाला दर्दी नको आहे, आम्हाला रामाला मानणारा घटक नको आहे. आम्हाला रामाला मानणारा घटक आमच्याकडे का निर्माण होत नाहीये? कारण की आम्ही पोरांना राम शिकवतच नाहीये, आम्ही पोरांना रामावर प्रेम शिकवतच नाही. आम्ही तो कौशल्याचा राम, आम्ही तो गाथेतला राम, आम्ही तो ज्ञानेश्वरीतला राम, आम्ही हरिपाठातला राम, आम्ही समर्थ रामदास स्वामींच्या वाङ्मयातला राम आम्ही शिकवत नाहीये. उलट समर्थ रामदास स्वामींची तर आम्हाला किंमतच नाही आहे, कदरच नाही. तर हे प्रबोधनकार ठाकरेंचं वाक्य आहे की महाराष्ट्र समर्थांना विसरलाय म्हणून महाराष्ट्राची ही गत झालेली आहे. ही हे सत्य परिस्थिती आहे. तर आता आपण याचा सारासार विचार केल्यानंतर आपल्या एक गोष्ट अशी लक्षात येते की केवळ हेडकाउंटसाठी सगळ्या लोकांना आम्हाला जोडून ठेवायचं आहे. मग समलैंगिक लोक आमच्याकडे आले पाहिजे, त्यासाठी मग मोहन भागवत म्हणतात की आमच्या पुराणांमध्ये आणि आमच्या शास्त्रामध्ये समलैंगिकतेला परवानगी आहे, हंसानी डिंबिक समलैंगिक होते, भले ते भाऊ आहेत हरिवंश पुराणामध्ये, पण यांना ते समलैंगिक वाटतात. मग उद्या चालून जर का बलात्कारी लोकांची संख्या वाढली तर मग बलात्कार सुद्धा आमच्या शास्त्राला संमत आहे, आम्ही आमच्या शास्त्रामध्ये बलात्कार सुद्धा चालतो, आणि म्हणून मग तुम्ही बलात्काऱ्यांना सुद्धा तुम्ही तुमच्या संघ भाजपाच्या याच्यामध्ये आयामामध्ये घेणार का? हा मोठा प्रश्न आमच्या पुढे उपस्थित राहतो. अनावश्यक ढवळाढवळ त्या शबरीमालापासून आम्हाला त्या विषयावर लिहायचं आहे, मंदिरामध्ये कोणाला प्रवेश द्यायचा आहे कोणाला नाही द्यायचा आहे. आज रोजी आपल्या पुढे धर्मजागरण करायचं आहे, ती एक समस्या आहे. लोकांच्या मनामध्ये धर्माबद्दलची निष्ठा निर्माण करायची आहे. धर्माबद्दलची निष्ठा का निर्माण करायची आहे? कारण की पहिलं का माझं कारण की समाजवादाचं पहिलं शस्त्र आहे की तुमचा धर्म वाईट आहे, तुमचा धर्म नालायक आहे, त्याच्यामध्ये कुप्रथा आहेत, तुमच्याकडे कुठल्याही पद्धतीचा गरिमा वाढवणारा कुठल्याही पद्धतीचा तुम्हाला अभिमानास्पद इतिहास नाही आहे, तुम्हाला कुठलाही लौकिक वाढवणारा तुमच्याकडे इतिहास नाही आहे, तुमच्याकडे कुठलंही गौरवास्पद गौरवशाली तुम्हाला पार्श्वभूमी नाही आहे. आणि हे तुम्हाला सांगून तुम्हा तुमच्यामध्ये न्यूनगंड निर्माण करून तुमचं मानसिक खच्चीकरण करणे हा समाजवादाचा पहिला काम आहे. त्या समाजवादाच्या पहिल्या कामाला धार देण्याचं काम जर का आम्ही अशा माध्यमातून अशा पद्धतीने हेडकाउंट वाढवण्यासाठी आम्ही प्रत्येक विचारसरणीला स्वीकारून आणि प्रत्येक विचारसरणी आमच्या पोरांवर लादून त्यांनाच संभ्रमित करून की जर का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला एवढं मान्यता द्यायची आहे की त्यांची तस्वीर आमच्या घरामध्ये लावायची आहे, त्यांची चिकित्सा आम्हाला करायची नाही आहे, चिकित्सा करायला कोणी गेलं तर आम्हीच पुढे येऊ आणि आम्हीच सांगू की तू कसा चुकीचा आहेस. मग त्यांचं हिंदुत्व हे शाप आहे, त्या वाक्याचं काय करायचं, रिडल्स इन हिंदुइझमचं काय करायचं. एका ॲडव्होकेटनं त्याच्यावर मला एक आर्ग्युमेंट दिली की बाबा रिडल्स इन हिंदुइझम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं जरी असलं तरी छापलं त्यांनी नाही. म्हटलं त्याने काय फरक पडतो? म्हणजे हा असा विषय आहे हा, आणि हा वकील आहे, काय आर्ग्युमेंट करत असेल की बाबा त्याने खून जरी तेव्हा केला होता तरी तेव्हा तो समजला नाही, तो आता समजला म्हणून त्या खुनाला माफी द्यावी, अशातला भाग नसतो. रिडल्स हे छान पुस्तक आहे, ते विवेकानंद आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, त्याला काउंटर करण्याचा अधिकार आम्हाला आहे, तो आमच्याकडे अबाधित राहू द्या ना. तुम्ही काउंटरही करू नका. आणि काउंटर न केल्याने हा जो आताचा येणारा तरुण जो संभ्रमित होणार आहे आणि त्याच्याकडे जी निष्ठा राहणार नाहीये प्रभू रामचंद्रांबद्दलची, कृष्णाबद्दलची, आणि या रामकृष्णाबद्दलची निष्ठा नसलेला हा जो तरुण आहे, हा जो ते वेडेवाकडे बोटं दाखवून तिथे रामायणाच्या त्या रामनवमीच्या रामनवमीच्या मिरवणुकीत नाचणार आहे, ते वेडेवाकडे अंगविक्षेप करणार आहे, हा माझ्या धर्मरक्षणासाठी कामात येणार नाही. आणि आज रोजी ही जे विवेकाने काम घेणारी लोक आहेत, ह्या ह्या ज्या गप्पा, ह्या ज्या गोष्टी हे करतायत, उद्या चालून आपल्या महाराष्ट्रामध्ये जर का पश्चिम बंगालसारखी परिस्थिती निर्माण झाली तर घराच्या आतमध्ये गाभाऱ्यात किंवा बाथरूममध्ये लपून बसलेली लोक सुद्धा हीच असतील. कारण की यांना धर्माप्रती निष्ठा नाही आहे, यांना फक्त हेडकाउंट वाढवायचं आहे, यांना फक्त वोटिंग वाढवायचं आहे, हे फक्त भाजपाचे पोलिंग बूथ वाढवत आहेत, यांना धर्माशी काही सोयरसुतक नाही आहे, धर्माशी काही देणं घेणं नाही. कायमस्वरूपी भाजप भाजप सत्तेत राहणं हा जर का आपला उद्देश असेल, माझ्यातला राम जागृत करणे, रामाबद्दलची निष्ठा निर्माण करणे हा जर माझा उद्देश नसेल, या देशाच्या गौरवशाली इतिहासाबद्दल, सनातनबद्दल प्रेम निर्माण करणे हा जर माझा उद्देश नसेल, आणि माझ्याच धर्माची चिकित्सा जर का मी माझ्याच लोकांना शिकवत असू तर माफ करा, या असभ्य रानटी जमाती ज्या तुमच्यावर चाल करून येत आहेत त्याच्यासाठी लढायला आपण पोरं तयार करत नाहीये, आपण तयार पोरं बिघडवत आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. हेच कारण आहे की रामनवमीच्या मिरवणुकीत नाचायला चार हजार आणि पोलिसांची परवानगी घ्यायला चार पोरं असतात, आणि जेव्हा जर काही संकट आलं तर तिथं फक्त दोन किंवा एकच पोरगा तिथं उपस्थित असतो. कारण की मुसलमानांमध्ये जी धर्माबद्दलची निष्ठा आहे ती निष्ठा आमच्या हिंदूंच्या पोरामध्ये नाही आहे. अशा पद्धतीने तो बंगालचा आणि महाराष्ट्राचा संबंध आहे की ज्या समाजवादाच्या आधारे तिथे दंगली होत आहेत, तो समाजवाद पेरण्याचं काम ज्या लोकांनी केलेलं आहे त्या डाव्या समाजवादी लोकांनी त्यांना हातभार लावण्याचं, त्यांना खतपाणी घालण्याचं काम जे आमचे उजवे समाजवादी इथे महाराष्ट्रात करत आहेत, भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पश्चिम बंगाल होण्याची वेळ आली तर त्याला तुम्हाला आश्चर्य वाटायची गरज नाही आहे. आज रोजीच आपल्याला ते संकट ओळखून आज रोजीच आपल्याला आपल्या तरुणांमध्ये ते देशप्रेम, ती राष्ट्रभावना, ती धर्मभावना जागरूक करावी लागेल. आणि त्यासाठी हा थिल्लरपणा जो आज चाललेला आहे तो थिल्लरपणा आधी बंद झाला पाहिजे, याच्याकडे आपलं लक्ष गेलं असलं पाहिजे. महापुरुषांचा सगळ्या सन्मान झाला पाहिजे हे मी कायमस्वरूपी बोलत असतो. कुठल्याही महापुरुषाची चिकित्सा होता कामा नये हेही मी कायमस्वरूपी बोलत असतो. जे झालं ते झालं, प्रत्येक जण आपापल्या ठिकाणी योग्य आहे, बरोबर आहे, त्यांना आमचा सादर नमस्कार आहे. आता बस पुरे झालं. कुठलाही महापुरुष लादण्याचा प्रयत्न करू नका. जे की लादण्याचा प्रयत्न तथाकथित हिंदुत्ववादी, काही संघातले लोक, काही भाजपातले लोक हे ताकदीनं जो लादण्याचा प्रयत्न करत आहेत त्या लादण्याच्या प्रयत्नाच्या मी विरोधात आहे. कारण की त्याच्यातून आपल्याला काही आउटपुट मिळणार नाही, त्याच्यातून आपलं काहीही साध्य होणार नाही, झालंच तर नुकसान होईल. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.